मला भावलेली ज्ञानेश्वरी पुष्प 13वे, ज्ञानेश्वरी अध्याय 12वा, भक्तियोग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे जन्मदाते आईवडील यांना नमन करतो. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींना साष्टांग नमस्कार करतो. उपस्थित सर्व योग साधक बंधू भगिनींनो, मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेत मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मागील निरूपणात आपण भगवंताच्या विश्वरूप दर्शनाचा स्वर्ग सोहळा अनुभवला. भावना वेगात चिंबचिंब होत आपण सर्व श्रोते भक्तिरसात न्हावून निघालो. तुम्हा सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आणि प्रतिसादामुळे मी धन्य झालो. आपणा सर्वांचं प्रेम असंच सतत मिळत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांप्रती आभार आणि ऋण व्यक्त करतो. आतापर्यंत 1 ते 11व्या अध्यायापर्यंत आपण कर्मयोग आणि ज्ञानयोग समजावून घेतला. आता 12व्या अध्यायापासून ते 18व्या अध्यायापर्यंत आपण भक्तियोग जाणून घेणार आहोत. भगवंत श्रीकृष्णांनी अर्जुनाला आतापर्यंत विविध पद्धतीने उदाहरणांच्या माध्यमातून, दृष्टांतांच्या माध्यमातून सर्व ज्ञान दिलं आणि आताच्या भाषेत लाईव्ह डेमो सुद्धा दिला. आता कृती करण्यासाठी तो सज्ज झाला आहे. धरणीवर जलधारा बरसून गेल्यानंतर आकाश जसं निरभ्र आणि ढग जसे रिते व्हावेत तसं पार्थाचं मन आता मोकळं झालं होतं. देवाची दोनही रूपं म्हणजे विश्वरूप आणि सामान्य रूप हे अनुभवल्यानंतर भगवंताचं हे सामान्य रूपच चांगलं आणि आपल्या हिताचं आहे असं भाव अर्जुनाच्या मनात आले.
ज्ञानोबा माऊली आपल्या 708 ओव्यांच्या अध्यायाच्या शेवटी आपली भावना व्यक्त करताना म्हणतात आहेत, भरोनी सद्भावाची अंजुळी मिया ओविया फुले मोकळी, अर्पिली अंघ्री युगुली विश्वरूपाच्या. मी शुद्ध सात्विक श्रद्धेची ओंजळ भरून ओव्यारूपी मोकळी फुलं विश्वरूपाच्या दोन्ही पायावर अर्पण केली. आता गुरुकृपादृष्टी झाल्यानंतर भक्तांचा कसा विकास होतो याचं वर्णन भक्तियोगामध्ये ज्ञानोबा माऊली साधारण 247 ओव्यांच्या माध्यमातून पुढे करणार आहेत. अर्जुनाच्या प्रश्नापासून भक्तियोगाची सुरुवात होतीये. एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. भगवत सेवेमध्ये अखंड व सर्व काळ एकचित्त झालेले जे भक्त तुझ्या सगुण रूपाची भक्ती करतात व जे ज्ञानी योगी तुझ्या अविनाशी निर्गुण रूपाची भक्ती करतात त्यांच्यापैकी कोण श्रेष्ठ आहे? संत ज्ञानेश्वर माऊली ते अभंगाच्या रूपाने वर्णन करताना स्वर्गीय बाबूजींचे मधुर मधुर आवाजातलं आपल्याला सहज एक गाणं आठवतं. तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे. व्यक्त आणि अव्यक्त, साकार आणि निराकार ह्या दोन रूपांनी तू एकच आहेस हे निसंशय आहे. अमृताच्या सागरात जे अमर होण्याचं सामर्थ्य आहे तेच चुळभर अमृताच्या सेवनातही आहे. भगवंता, तुझं विश्वरूप श्रेष्ठ आहेच, पण तुझं हे सामान्य कृष्णरूपही तर तितकंच श्रेष्ठ आहे. भक्ती सोपी की ज्ञान सोपं? तुला व्यक्तोपासक भक्त आवडतो की भक्तिसुख योग्य आवडतो, भक्तिशून्य योग्य? अर्जुनाचा हा प्रश्न कृष्णाला योग्य वाटतो आणि तो त्याचं उत्तर देतो.
मय्यावेश मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता स्ते मे युक्ततमा मता. श्री भगवंत म्हणतात आहेत, माझे ठिकाणी चित्त ठेवून नित्य नेमाने परमश्रद्धेने युक्त असलेले जे भक्त माझी व्यक्तरूपात उपासना करतात त्यांना मी युक्ततम मानतो. योगवित्तम कोण असा अर्जुनाचा प्रश्न आहे. तर भक्त हा परमयोगयुक्त आहे हे भगवंताचं उत्तर आहे. बघा काय एकात्म भाव आहे, किती हे तादात्म्य भगवंताचं आणि अर्जुनाचं, एका गुरुचं आणि शिष्याचं. प्रश्न विचारणाराही बुद्धिमान आणि उत्तर देणारा तर त्याही पेक्षा बुद्धिमान. आम्हा पामरांचा मात्र त्यात बौद्धिक फायदाच फायदा. योगमार्ग मात्र अर्जुना खडतरच आहे बघ. योगमार्ग कसा आहे हे समजावताना माऊली फार सुंदर दृष्टांत देतात. ते म्हणतात, म्हणून समुद्र बाही तरणे आथो केही का गगना माझी पायी खोली तेजू असे. आपल्या दोन हातांनी समुद्र पोहून जाणं खरंच शक्य आहे का? किंवा आकाशामध्ये पायी चढत जाणं शक्य आहे का? त्यामुळे सामान्य व्यक्तीला योग रूपाने अव्यक्त ब्रह्मरूपाची प्राप्ती ही दुःखदायक आहे. ज्ञानयोगी, अष्टांगयोगी यांना जे फळ प्राप्त होतं तेच फळ भक्तियोगाला परमेश्वर स्वतःहून देतो. म्हणून भक्तियोगी हा सर्वात श्रेष्ठ आहे. अशा या भक्तांसाठी मी वैकुंठाहून धावत येतो. जे भक्त ब्रह्मचारी किंवा कर्मसन्यासी आहेत त्यांना मी ध्यानाच्या कासेला लावलं व जे संसारी गृहस्थ आहेत त्यांना नामरूपी नावेवर चढवलं असं भगवंत म्हणतात आहेत. भक्त म्हणून जे जे माझ्याकडे आले त्यांना मी वैकुंठात स्थान दिलं आणि म्हणून अशा भक्तांनी संसाराची व त्यातून नंतर उद्धरून जाण्याची काळजी करू नये, मी त्यांची चिंता वाहतो. त्यामुळे भक्तश्रेष्ठ अर्जुना, तू माझा हा उपदेश मंत्र शिक आणि या भक्ती मार्गाची सेवा कर, त्याचं अनुष्ठान कर. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवशिष्यसि मय्येव अति ऊर्ध्वन संशया. तू माझ्या ठिकाणीच मन स्थिर कर, माझ्या ठिकाणीच बुद्धी ठेव. यापुढे तू माझ्या शुद्ध स्वरूपाच्या ठिकाणी अभेदाने राहशील, यात काही शंका नाही. मन आणि बुद्धी या दोघांनी माझ्या ठिकाणीच घर केलं तर मी श्रीकृष्ण आणि तू अर्जुन असा फरक राहील का?
द्वैत आणि अद्वैत एकच होतील. देहातून प्राण निघून जाताना इंद्रियही त्याच्या मागे मागे जशी निघतात तशी मन बुद्धीजवळच अहंकार सुद्धा सोबत असतो. पण तो अहंकार सोडून तू माझ्या शुद्ध स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाला तर अहम ब्रह्मास्मी असा भाव तुझ्या ठाई निर्माण होईल. मग मी देव व तू भक्त असा सुद्धा भाव राहणार नाही. अर्जुना, तू हे करू शकत नसलास तर अजून एक मार्ग तुला मी सांगतो, तो म्हणजे अभ्यास योग. त्याचा प्रयत्न कर. पौर्णिमेपासून दिवसेंदिवस चंद्रबिंब जसं हरवत जातं आणि अमावस्येच्या दिवशी तर ते पूर्ण नाहीसं होतं, तसं तुझं चित्त अभ्यासाने भोगातून हळूहळू बाहेर पडेल व मग ते माझ्यात सामावेल. अभ्यास मार्गाने अनेक साधकांनी अनेक सिद्धी प्राप्त केल्या आहेत. अर्जुना, तुला हेही शक्य झालं नाही तर तू तुझं कर्म प्रामाणिकपणे कर, तेही मोक्षसिद्धीला प्राप्त करून देतं. ते कर्म करत असताना मनाने, वाणीने, देहाने जे कर्म होत राहील ते मी करतो आहे असा अहंकार बाळगू नको व ते परमेश्वर करतो आहे असं मान. आपलं मन माझ्या ठाई ठेवून कर्म करत राहा. रथ कधी हा सरळ मार्ग आहे की आड मार्ग आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो का? नाही, तो सतत मार्गक्रमण करत असतो. तसं अर्जुना, तू कर्म कर आणि ते मला अर्पण कर. आणि तुला तेही जमत नसेल तर तू जे काही कर्म करशील त्याच्या फळाचा त्याग कर. त्या कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवू नको आणि ते सोडून दे. अर्जुना, हा फलत्याग सोपा वाटतो, पण हा योग सर्व योगांमध्ये पहिला आहे, श्रेष्ठ आहे. अर्जुना, शांतीपर्यंत येण्याकरता साधनांचा हाच अनुक्रम आहे. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात् ध्यानं विशिष्यते, ध्यानात् कर्मफलत्यागास त्यागा शांतिरनंतरम. अभ्यासापेक्षा ज्ञान चांगलं आहे, ज्ञानाहून ध्यान अधिक श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा कर्मफलत्याग चांगला. म्हणून त्यानंतर अज्ञानासह संसाराची निवृत्ती होऊन मोक्षरूप शांती प्राप्त होते असं भगवंत म्हणतात आहेत. गीतेच्या ह्या संपूर्ण अभ्यासात प्रत्येक योगाचं महत्व आपल्याला समजावलं आहे.
पूर्वी भक्तांचे सर्व प्रकार आपण जाणले, आपण कर्मयोग अभ्यासला, आपण ज्ञानयोग अभ्यासला. आता भक्तियोगात पुन्हा भगवान श्रीकृष्ण आपल्या आवडत्या भक्तांची लक्षणं सांगतात आहेत. संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चया मय्यार्पितमनो बुद्धिर् यो मद्भक्ता समे प्रिया. जो सर्व काळ संतुष्ट आहे, ज्याने पंचेंद्रियाचा निग्रह केला आहे, जो दृढनिश्चयी आहे, ज्याने त्याची मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी समर्पित केली आहे, असा भक्त मला सगळ्यात जास्त आवडतो असं भगवंत म्हणतात आहेत. मंडुकोपनिषदात एक फार सुंदर ऋचा किंवा श्रुती आहे, त्याचं सोप्या मराठीत रूपांतर सहज माहिती म्हणून तुम्हाला सांगतो. जीव आणि परमात्मा हे जणू शोभन गमन करणारे पक्षी असून दोघेही एकमेकांशी संलग्न आहेत. भक्ताच्या हृदय मंदिरात जीव आणि परमात्मा हे दोघं ऐक्याच्या आसनावर बसून शोभतात असं त्यांनी वर्णन केलंय. हृदय हे ह्या दोघांचं प्रत्यक्ष ज्ञान होण्याचं अत्यंत श्रेष्ठ स्थान आहे असं मंडूपनिषदात म्हटलंय. अर्जुना, तो भक्त तोच योगी तोच मुक्त तो वल्लभ मी कांत ऐसा पढिये. अर्जुना, तो माझी सेवा करतो म्हणून तो भक्त आहे. परमात्म्याशी एकरूप झाला म्हणून तो योगी आहे. अविद्या, वासना, कर्म यापासून सुटला म्हणून तो मुक्त आहे. माझ्याविषयी त्याला एक वेगळं प्रेम आहे म्हणून तो माझी पत्नी आणि मी त्याचा पती आहे. थोडक्यात अशा विविध पद्धतीने असा भक्त मला आवडतो. कृष्णाला असं वाटतं की मी हे पती पत्नीचं नातं सांगितलं तेही मला अयोग्यच वाटतंय, कारण त्या दोघांमध्ये सापेक्ष प्रेम असतं, परंतु प्रत्येकाचं स्वतःच्या जीवावर मात्र निरपेक्ष प्रेम असतं. म्हणून पार्था, भक्त मला स्वतःच्या जीवा इतका आवडतो. पण नाही नाही, ही सुद्धा उपमा मला कमीच वाटतीये, कारण मी ह्या प्रेमाला जी उपमा देतो हा केवळ भ्रम आहे. कारण आवडत्या माणसाची गोष्ट मनाला भारावून भ्रम निर्माण करते. वस्तुस्थितीने ह्या प्रेमासंबंधी काही बोलता येत नाही, कारण प्रेम हे अनिर्वचनीय असतं. पण अर्जुना, तुझी माझ्या प्रतीची आस्था, प्रेम, विश्वास बघून मला तुला खूप काही सांगावंसं वाटतंय.
अर्जुनाची श्रवणाची आस्था बघून भगवंत त्याला वेगवेगळ्या पद्धतीने भक्तियोग समजावून सांगतात आहेत. सांगणारा प्रेमळ, ऐकणारा प्रेमळ, ज्याच्याविषयी बोलायचं तोही प्रेमळ, असा जर योग असेल तर मग त्या गोडीची तुलना कशाशीही होऊ शकणार नाही. म्हणून अर्जुना, तूच प्रिय भक्त, तूच प्रिय श्रोता आणि तुलाच प्रिय भक्ताची ही कथा सांगण्याचा आज योग आला आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मग म्हणे जाण तया भक्ताचे लक्षण, जया मी अंतःकरण बैसो ध्याली. भगवंत म्हणतात, हे पार्था, त्या भक्तांचं लक्षण जाणून घे की ज्यांना बसण्याकरता मी आपलं अंतःकरण रूपी आसन घालतो. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते चहा, हर्षामर्ष भयोद्वेगैर मुक्तो यहा सचमे प्रिया. ज्याच्यापासून लोक उद्विग्न होत नाहीत, लोकांपासून जो उद्विग्न होत नाही, आपली इच्छित वस्तू मिळाली की होणारा आनंद, वाघ आणि सापापासून होणारी भीती, आपल्या जवळच्या लोकांच्या जाण्याने, लोकांनी दिलेल्या त्रासाने एकटे राहणारे वाटणारं वाईट मन, ज्या सगळ्यांपासून जो दूर जातो तो भक्त मला आवडतो. समुद्राच्या खवळण्याने कधी जलचरांना भय वाटत नाही आणि त्या जलचर समुद्राला कधी दुखवत नाहीत. त्याप्रमाणे सत्ता, संपत्ती, विद्वत्ता, तारुण्य यामुळे उन्मत्त व्यक्तींनी कितीही त्रास दिला तरी माझं मन उद्विग्न होत नाही आणि माझ्यामुळे कुणाही व्यक्तीला काया, वाचा आणि मनाने त्रास होत नाही. शरीर जसं स्वतःच्या अवयवांना कधी कंटाळत नाही, त्याप्रमाणे सर्वांचा जीवात्मा मीच आहे. मीच जीवरूपाने प्रत्येकाच्या अंतःकरणात प्रवेश केला आहे. आता भगवंत बघा संतांचा महिमा किती छान पद्धतीने सांगतात आहेत. अतिशय सुंदर दृष्टांत दिलेत. हिमालयाची यात्रा केली तर तो आपलं पाप नाहीसं करतो, परंतु त्या अवघड यात्रेत अंगावर दरड कोसळली किंवा काही अपघात झाला तर आपलं नुकसान होऊ शकतं. ही न्यूनता पर्वतात आहे. तसं संत सहवासात काहीच नुकसान होत नाही. गंगा ही पवित्र आहे, तिच्यात आंघोळ केल्याने आपली पापं धुतली जातात, पण पाण्यात आपण अपघाताने बुडालो तर ही न्यूनता गंगेची आहे. संत संघामध्ये कुठलंही दुःख आणि न्यूनता राहत नाही आणि आपल्याला नुसत्या सहवासाने, स्पर्शाने मुक्ती मिळू शकते.
सूर्य जसा आतून बाहेरून शुद्ध आहे त्याप्रमाणे भक्त अंतर्बाह्य शुद्ध होतो. अशा दोषरहित भक्तांचं आम्हाला व्यसन आहे असं भगवंत म्हणतात आहे. जो भक्त खूप मिळालं म्हणून कधी आनंदी होत नाही आणि काही मिळालं नाही म्हणून दुःखी होत नाही, आवडत्या गोष्टीचा व्यक्तीचा वियोग झाला म्हणून जो शोक करत नाही आणि मला सगळं चांगलं मिळत राहो ही इच्छा करत नाही, असा जो शुभाशुभ कर्माचा त्याग करणारा आणि माझ्याविषयी भक्तियुक्त आहे तो मला आवडतो. असे अनेक दृष्टांत देऊन माऊली चांगल्या भक्ताची लक्षणं आणि गुणवर्णनं असंख्य ओव्यातून करतात. जो हा अर्जुना साध्यंत सांगितला प्रस्तुत भक्ती योगू समस्त योगरूप. अर्जुना, हा भक्तियोग समस्त योगरूप आहे, कारण त्यात कर्मयोग, अभ्यासयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग, अष्टांगयोग या सर्व योगांचा अंतर्भाव आहे. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तास्ते तिव मे प्रिया. माझ्यावर श्रद्धा ठेवून मीच परमगतीला घेऊन जाणार आहे असा विश्वास ठेवणारे एकनिष्ठ भक्त मला सर्वात प्रिय आहेत. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावे ती आम्ही, हे पढविलो जो स्वामी निवृत्ती देवे. श्रोते हो, तुम्हा संतांची आम्ही सेवा करावी हेच श्री गुरु निवृत्तीदातांनी आम्हाला शिकवलं आहे असं ज्ञानदेव माऊली म्हणतात. भक्तांची लक्षणं आणि भक्तियोग आज आपण इथेच थांबवूया. पांडुरंग हरी वासुदेव हरी. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर.